आपल्यापैकी बरेच जण सकाळी लवकर उठायचं ठरवतात. दोन तीन दिवस लवकर उठतातही, पण त्यानंतर त्यांची सवय मोडते. किंवा रोज वाचन करणार हे ठरवतात, पण पुस्तक उघडल्यावर काही वेळातच मोबाईलकडे लक्ष जातं. जर तुम्हाला असंच होत असेल तर ही माहिती तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देऊ शकते. नमस्कार, आज आपण शिकणार आहोत Atomic Habits या पुस्तकातील चमत्कारिक सवयींचे नियम, जे तुमचे जीवन पूर्णपणे बदलू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Atomic Habits या पुस्तकातील खूप महत्त्वाचे सल्ले शिकणार आहोत, ज्यामुळे चांगल्या सवयी लावणे आणि वाईट सवयी सोडणे सोपे होईल. हे पुस्तक जेम्स क्लिअर यांनी लिहिले असून छोट्या छोट्या सवयी कशा मोठे परिणाम देऊ शकतात हे स्पष्ट करते. एक, सवयी म्हणजे आपली ओळख. तुमच्या सवयी तुमच्या ओळखीला ठरवतात. तुम्ही जे सतत करता त्यावरून तुमची ओळख होते. जर तुम्ही दररोज लिहित असाल तर तुम्ही लेखक बनाल. जर तुम्ही दररोज योगा केला तर तुम्ही निरोगी व्यक्ती बनाल. जर तुम्ही रोज वाचन करत असाल तर तुम्ही चांगले विचार करणारे व्हाल. म्हणूनच लेखक म्हणतात, तुमच्या सवयी तुमचं भविष्य घडवतात. मग नक्की काय करायचं? मोठ्या बदलांचा विचार न करता फक्त स्वतःला एक प्रश्न विचारा की माझी या जगात ओळख काय असावी, मी कोण बनू इच्छितो, आणि त्यानुसार कृती करा. आणि या कृतीसाठी लेखकाने एक टक्के सुधारणेचा नियम सांगितलेला आहे. Small change big impact. दररोज फक्त एक टक्के सुधारणे. सुरुवातीला फरक दिसणार नाही, पण एक वर्षानंतर हा बदल सदोतीस पट अधिक प्रभावी होईल. कसला चमत्कार आहे ना? उदाहरण म्हणजे दररोज फक्त दहा मिनिटे वाचन करा. तसे केल्यास एक वर्षात तीस प्लस पुस्तके वाचून होतील. रोज पंधरा मिनिटे व्यायाम केल्यास सहा महिन्यातच बॉडी फिट होऊ शकते. लक्षात ठेवा, छोट्या सवयींची ताकद जुनी सवय मोडून नव्या सवयी निर्माण करण्यात आहे. मोठा बदल कसा होईल याची चिंता करू नका, फक्त एक टक्के सुधारणेवर लक्ष द्या. पुढे लेखकाने चांगली सवयी लावण्यासाठी चार सोपे नियम सांगितलेले आहेत. एक, सवय सुलभ करा, म्हणजे स्पष्ट सवय दिसायला हवी. ज्या सवयी तुम्हाला लावायच्या आहेत त्या दृष्टिक्षेपात ठेवायला हव्यात. जास्त पाणी प्यायचं आहे, बॉटल डेस्कवर ठेवा. वाचन करायचं आहे, पुस्तक बेड शेजारी ठेवा. दोन, सवय आकर्षक बनवा. कंटाळवाणी सवय आनंदी बनवा. जिममध्ये आवडतं म्युझिक ऐका. वाचन करताना तुमच्या आवडत्या चहाचा कप घ्या. सुलभ सवय लहान बनवा. मोठ्या गोष्टींचा विचार करू नका, फक्त लहान स्टेप्स घ्या. वाचन हवंय, फक्त दोन पाने वाचण्याचं ठरवा. व्यायाम हवाय, फक्त पाच मिनिटाचा वॉक ठेवा. लहान सुरुवात मोठा परिणाम देते. चार, समाधानकारक सवय आनंददायी करा. प्रगतीचा मागोवा ठेवा आणि स्वतःला बक्षिसं द्या. सात दिवस सलग वाचन केलं, मग एक सुंदर नवीन डायरी घ्या. पुढे लेखकाने वाईट सवयी कसे मोडायच्या याबद्दल सांगितलेलं आहे. जर तुम्हाला काही वाईट सवयी सोडायच्या असतील तर त्या कठीण आणि असुखद करा. जर तुम्ही टीव्ही खूप बघत असाल तर रिमोट लांब ठेवा.
जर मोबाईल जास्त वापरत असाल तर झोपायच्या आधी तो दुसऱ्या खोलीत ठेवा. जंक फूड टाळायचं असेल तर घरातच आणू नका. म्हणजेच वाईट सवयींना कठीण बनवा आणि चांगल्या सवयींना सोपं बनवा. लेखकाने या पुस्तकात छोटी सवय मोठा परिणाम हा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. मोठा बदल लगेच घडत नाही, पण रोज छोटे छोटे प्रयत्न मोठा बदल घडवतात. म्हणजेच मोठा बदल एका दिवसात होत नाही, पण रोजच्या छोट्या छोट्या सुधारणा आयुष्य बदलतात. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हाला तुमची कोणती सवय बदलायची आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.